कमिटीचे मिडियाचे चेयरमैन बाबा अमरनाथ पणजीकर आमचे नॉर्थ गोवाचे डिस्ट्रीक्ट प्रेसिडेंट बाब विरेंद्र आणि साऊथ गोव्याचा डिस्ट्रीक्ट प्रेसिडेंट काही वेळा भीत जॉईन जातो जे इलेक्शन लोकसभा इलेक्शन जे झाले सात फेजी जेव्हा सोपलो एक तारखेक ताज्या उपरांत देशात एक एग्जिट पोल आयलो आणि त्या एग्जिट पोलाच्या उपरांत असे दिसून येता आणि सिद्ध जाता की खरी आज बी जे पीक रियलाइज झाला की ह्या फावट बी जे पी हे इलेक्शन हरता आणि इंडिया आघाडी इंडिया अलायन्साचे सरकार घडून येता एक लोकांक एक प्रयत्न जे केडर आशिल्ले जे एजंट्स आसात काउंटींग एजंट्स कॅन्डिडेट्स तांचे एजंट्स खंय तरी डिमॉरलाइज करप आणि हे कित्याक लागून जाता प्रोबेबली दे वॉन्ट टू रीग द रिजल्ट असो एक पिक्चर तयार जाता काल आमचे उत्तर गोयचे सगळे जे काउंटींग एजंट्स आसात त्यांची सगळ्यांची काल ट्रेनिंग सेशन झाले कॅन्डिडेट तांचे एजंट्स आमचं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आणि इतर पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि तांकां डूज डोंट करपाक जाय सेवेंटीन सी वयले जे नंबर सिरियल नंबर्स नंबर ऑफ नंबर वोट्स आणि जो मेरेन लास्ट मेरेन जे वोट्स फायनल फील करून जेन्ना जो मेरेन ते फॉर्म ट्वेंटी जायना तो मेरेन थंय हे सगळे ट्रेनिंग आम्ही आमच्या पुराय म्हणल्यार नॉर्थ गोवा तसेच साथ गोवा काल नॉर्थ गोवाची आमची ट्रेनिंग झाली आणि पैर साऊथ गोवा सगळ्या एजंटांची आमची ट्रेनिंग सेशन हे झाले आयची ही प्रेस कॉन्फरन्स काँग्रेस पक्षान पुराय देशभर सगळे आमचे पीसीसी प्रेजिडेंटांनी प्रेस कॉन्फरन्स घेतिल्ली की जे कॅन्डिडेट आसात जे एजंट्स आसात जे काउंटींग एजंट तांणी डिमॉरलाइज जावचे न्ही जे ऑफिसर्स आसात जे ऑफिशियल ड्युटीक फाल्या थंय असले कित्याक बी जे आम्ही इलेक्शन जिंकता असं एक वातावरण असं एक माहोल तयार केला पण रियालिटीत ते ना कित्याक फाल्या भारतीय जनता पार्टीची जावपाची आसा नरेंद्र मोदीची फाल्या जावपाची आसा एक्झिट पोलान तांणी दाखले की तीनशे प्लस तांकां सिटा मेळटा म्हणून पूण रियालिटी इज ट की ते हाफ मार्क सुद्धा क्रॉस करचे ना पुराय देश या रिजल्टाची वाट पळयता कित्याक हे इलेक्शन हे लोकांचे इलेक्शन आशिले जे इंडिया आघाडी इंडिया अलायन्सचे जे सगळे वांगडी इतर पक्ष जे असतात काल देशातले आमचे सगळे कॅन्डिडेट्स तसेच पी सी सी प्रेसिडेंट आमचे एआयसीसीचे अध्यक्ष आमचे लिडर श्री राहुल गांधी हांची आमची एक झूम कॉल झाली तातू भीतर जे ग्राउंड सेंटिमेंट्स जे नॉर्थ इंडियाक जो सेंटीमेंट आशिल्लो लोकांचो ऑन ग्राउंड आणि जे जो केडर आशिल्लो जाणी ऑन ग्राउंड काम केला ताज्या वयल्यान सिद्ध जाता आणि आम्ही कॉन्फिडंट आसा की फाल्या इंडिया आघाडी इंडिया अलायन्सचे सरकार जातले पण खरी बी जे पी परत एकदा लोकांना मिसगाईड कर प्रयत्न करता खडिमरलाइज करतो एक प्रयत्न करता ते सगळे एजंट्स सगळे जे ऑफिशियल जे फाले ड्युटीर असतले तांकां आम्ही एक अपील करता की खरी त्यांनी आपले जे काम कसलोच भया अंडर करचे न्ही कसलोच दब्या अंडर येवचे न्ही कित्याक जे आज होम मिनिस्टर असा ते फाल्या चोवीस वरां भितर ते उरचे ना कि ट्वेंटी फोर आवर्स आर रिमेनिंग जो व प्रधानमंत्री जो आसा प्रधानमंत्री उरचो ना सो जे सगळे ऑफिशियल दोन्ही सिटाचे जे काउंटींग जातले तिने बेफिकर काहीच दबाव नासतना एक फेअर फाल्या प्रोसेस करचो आणि खात्री असा की इंडिया आघाडी इंडिया अलायन्सचे काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार उत्तर गोयचे तसेच दक्षिण गोयचे हे निवडून येतले आणि जी लोकांची एक्सपिरेशन जे लोकांच्यो समस्या आशिल्ल्यो ज्यो लोकांचे प्रश्न आशिल्ले ते सरकार येतकीच आम्ही ताबडतोब ते सगळे प्रश्न सोडयतले ज्यो आम्ही पाच गॅरंटी दिल्या तो पाच गॅरंटी इमिजिएटली चालू क्वेश्चन आमचे काउंटींग एजंटांना ऑलरेडी आम्ही पैसर सुद्धा एक ट्रेनिंग सेशन झाला काल सुद्धा ट्रेनिंग सेशन झाला पण आज तरी एक बी जे देशभर एक महाोल क्रिएट केला आज देशभर तू सगळे एक्झीट पोल पण नावं घेना चॅनलांची पण थोडे एक्झीट पोल अरे जं काँग्रेस पक्षानं नऊ कॉन्टेस्ट केला तो सांगता काँग्रेस पक्ष तेरा सिटां जिंकता कशें ज्या जाग्यार चार सीटं आसा थं तो, तो सांगता बीजेपीची सोय येता म्हणून अरे कशा गुंचा, खंच्या दोन खंच्यात भाड्याची हाडली सो धीस शोज दॅट मोदी सरकारान खंय तरी सर्टन मिडिया सेक्शना ऑर सर्टन पीपल वू आर डुईंग दीस एक्झीट पोल तांकां खंय तरी प्रेशरायज केला तांकां खंय तरी पयशे दिवन विकते गेल्या घेतल्या आनी हो खंय तरी एक्झीट पोल काडला ना जाल्यार म्हाका सांग खंय सर्वे जालो आतां गोंयान हांव गेले दोन दिवस लोकांकडे संपर्क करता कोण म्हणतात आपल्या फोन सुद्धा आयो ना सो फ्रॉम व्हअर दीज एक्झीट पोलीस इज डन खंच्या वाढारात ते गेले आणि खंच्या त्यांनी हे फिगर्स काढले सो so आज ही प्रेस कॉन्फरन्स पुराय देशभर सगळे पी सी सी ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्या सगळे देशभर जे एजंट्स आसात जे गव्हर्मेंट ऑफिशियल असतात ताणी खंच्या दबाव येऊचे नी आणि दिस इज जस्ट अ सायकोलॉजिकल बिकॉज दे वॉन्ट की आम्ही खरीमॉरलाइज जावप एजंटांनी थंय वचप ना आणि पहिलीच दे वॉन्ट टू रीक दीस डेट्स वाय दीस इज अ कॉन्स्पिरिसी वीज युअर ट्रायंग टू षडयंत्र हे एक रचयता ताका लागून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आमचे लेडर इज फुल्ली चार्ज फाल्यां तूं पण दोनूय जाग्याचेर काँग्रेस कार्यकर्ते आमी थंय फूल दोनूय जाग्याचेर हे आसतले आणि कशेंच आमी बी जे पी किंवा त्यांचे जे तांचे जे समर्थक और वॉट यू कॉल इट जे आसात त्यांना कसल्याच तर गोळ वोटींग झाले या देशाच्या जनतेन आपलो जो विचार आसा तो मांडला तो रिजल्ट मरल्या अरे नऊ सिटा खात थं तेरा कशी जिंकू शकता मला सांग पोया हा हे शक्य असा आम्ही लढल्यात नऊ सिटा मरे तो सांगता आम्ही तेरा जिंक हा स्टेटीचे नाव घेणार ना। चारूच सीटा असा थं तो सांगता बीजेपीची सी आठ तो म्हणतो किती एक्जीट पोल आणि एक्झीट पोल तुम्ही खंच्यान केला सेवन्थ फेस्ट सोपल्या एक तारखेक मरे सरांचे

कर्नाटकच्या ताणें का तांगिल्ली काँग्रेसीक सत्तर सीटं मेळटली म्हणून वी गॉट हंड्रेड एंड थर्टी सिक्स सीट सो देर कंप्लिटली उलटा मरे तो तेलंगणा वर्ष कंप्लिटली उलटा दोन हजार चौदा डे जी परिस्थिती आशिल्ली ती आज ना गेली धा वर्सां ह्या सरकारान ह्या प्रधानमंत्र्यान या, या देशाच्या जनतेक फटयल्ले आसा आज महागाई वाढिल्ली असा कितलेशे इशू आसा सो दीस इलेक्शन इज पिपल्स इलेक्शन व्हॅर पीपल हे फॉर द इलेक्शन सो मला दिसता जनतेचो जो मेंडेट असा तो तरी नरेंद्र मोदीचे सरकार लोकांक एक करपाचो हो एक एक्झिट पोलाच्या निमतान एक, एक प्रयत्न झाला सो so, खंयच्याच ऑफिसरान कसल्याच अंडर येऊचे न्ही कित्याक फाल्या इंडिया आघाडी इंडिया लायन्सचे सरकार हे जातले आणि आमकां क्लियर मेजॉरिटी मेळटली

इंडिया आघाडी आमचे सगळे एलायन्स पार्टनरांना जेव्हा मिळून काम केले आणि वेन वी हेव गॉन ऑन द ग्राउंड लोकांचे सेंटीमेंट्स लोकांकडे जो संपर्क केला ताज्या वयल्यान कॉन्फिडेंटली आय कॅन केन ह्या या दोनूय दोन्ही आमचे दोनूय हांगा उत्तर गोयचं तसं दक्षिण गोयचे अध्यक्ष आसात एक्सटेन्सिव्हली दे हॅव मूड इन बोथ द पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युंसीज एंड आय कॅन टेल्यू विथ कॉन्फिडेंस कित्याक आमच्या दक्षिण गोच्या अध्यक्षाकडे हा दोन दिवस झाले बशिल्लो बूथ व्हाज कॉन्स्टिट्युएन्सी व्हाज वी हेव टेकन द दे फीडबॅक सो देर कम्फर्टेबली वी आर विनिंग कित्याक जे बी जे पी इलेक्शना पहिली सांगताले आंकडो दिल्लो मरे की आम्ही इतल्या मार्जिनान जिंकता म्हणून तो आकडा हांवें तांचे द स्पोक्स पर्सनं दिला मरे हां पंचवीसार आयला फाल्यां म्हणल्यार म्हटलं तो उलटा जावपा तें पंचवीस ह्या सडिन येवपाक सो आम्ही बीजेपी भेन आकडे उलय या फावट दो दोन सीटा इंडिया अलायन्स काँग्रेस पक्षाचे उमेदवार दोन्ही उत्तर गोय आणि दक्षिण गोय जिंकतले सांगले की प्रेस कॉन्फरन्स इज नेशन वाईड काँग्रेस पार्टी ऑल पीसीसी प्रेसिडेंट अक्रॉस